बातमी आहे महायुतीच्या गोठातून. आगामी निवडणुकीसाठी महायुतीचं मंथन सुरू झालंय. उद्या महायुती समन्वय समितीची बैठक होणार आहे. पालकमंत्रीपद, निधी वाटपासंदर्भात या बैठकीत चर्चा होणार आहे. विधानसभा निवडणुकीनंतर पहिल्यांदाच महायुतीची ही बैठक होणार आहे. तोंडावरती स्थानिक स्वराज्य संस्था आणि महानगरपालिका निवडणुका आहेत, त्या पार्श्वभूमीवर ही बैठक होणार आहे. पालकमंत्रीपद आणि निधी वाटपात सुद्धा या बैठकीत चर्चा होईल. अधिक माहिती घेऊया, आपले प्रतिनिधी शुभम उमाळे आपल्यासोबत जोडलेले आहेत. शुभम, स्थानिक स्वराज्य संस्था निवडणुका, पालिका निवडणुका तोंडावरती आहेत, त्या पार्श्वभूमीवर एक महत्त्वाची बैठक पार पडते. अधिक माहिती.
अर्थातच जगदीश, उद्या महायुती समन्वय समितीची बैठक संध्याकाळी 6 वाजता जी आहे MUMBAI मध्ये संपन्न होत आहे आणि या बैठकीसाठी सर्व मंत्र्यांना जे आहे ते फोन देखील येत आहेत. अर्थातच उद्या मंगळवार आहे, साप्ताहिक मंत्रिमंडळ बैठक जी आहे ती होत असते आणि त्यानिमित्ताने सर्व महायुतीचे जे प्रमुख नेते आहेत ते देखील MUMBAI मध्ये असतात आणि अशी सूत्रांकडून माहिती मिळालेली आहे की उद्या संध्याकाळी 6 वाजता जी आहे महायुतीची समन्वय समितीची बैठक जी आहे ती बोलवण्यात आलेली आहे. खरं पाहायला गेलं तर निवडणुकीनंतर पहिल्यांदाच ही समन्वय समितीची बैठक होत आहे आणि सोबतच यामध्ये पालकमंत्री पदाचा मुद्दा असेल आणि सोबतच एकनाथ शिंदेच्या सर्व मंत्र्यांनी एकनाथ शिंदेकडे तक्रार अशी केली होती की निधी मिळत नाही आहे आम्हाला आणि त्यामुळे विकास कामं देखील होत नाही, अशा अनेक तक्रारी आहेत. त्या तक्रारींवर या चर्चेमध्ये जी आहे ती चर्चा होण्याची शक्यता आहे. सोबतच बघायला गेलं तर येणाऱ्या काळात आता पावसाळी अधिवेशन 30 जूनपासून विधिमंडळाचं सुरू होत आहे आणि सोबतच स्थानिक स्वराज्य संस्थांच्या निवडणुका या देखील कधीही जाहीर होऊ शकतात. त्यामुळे महायुतीने एकत्रित येऊन चर्चा करणं जे गरजेचं होतं त्या अनुषंगाने उद्याही संध्याकाळी 6 वाजता बैठक MUMBAI या ठिकाणी बोलवण्यात आली आहे.
ठीक आहे
जगदीश.
शुभम, तुम्ही असेच जोडले गेले राहा, आणखी एका बातमीवर तुमच्याकडून माहिती हवी आहे.